हॅलो एव्हरीवन, मी आहे ज्योती आणि Jyotiscreativity मध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी नाश्त्यामध्ये बनवलेला होता मऊ लुसलुशीत असा मँगो शिरा. शिरा इतका भन्नाट आणि टेस्टी झालेला होता की सर्वांनी तो वाटीसोबतच खाऊन घेतला. तर तो कसा काय, तर तेच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पहा, म्हणजे परफेक्ट रेसिपी कळेल. तर यासाठी इथे मी घेतलेला आहे अर्धा लिटर दूध. दूध मी दुसऱ्या शेगडीवर गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं आणि एका शेगडीवर मी घेतली होती कढई आणि त्यामध्ये आपल्याला इथे घालून घ्यायचा आहे एक वाटी रवा. तर हा बारीक रवा मी घेतलेला आहे आणि सेम वाटीनेच आपल्याला सगळं मेजरमेंट घ्यायचं आहे. आता सेम वाटीमध्ये मी तूप घेतलेलं आहे. तर तूप आपल्याला एकदम घालायचं नाही आहे, तर जसं लागेल तसं थोडं थोडं तूप यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर स्टार्टिंगला मी दोन चमचे इतकं तूप घालून घेतलं आणि आता मीडियम गॅसवर आपल्याला छान हा रवा भाजून घ्यायचा आहे. आपण इथे मँगो शिरा करणार आहोत, त्यामुळे रवा भाजताना मी तो जास्त डार्क रंगावर भाजणार नाही आहे. थोडासा त्याचा कलर चेंज झाला एवढाच आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता इथे रवा बऱ्यापैकी भाजलेला आहे. आता काय करायचं आहे, यामध्ये मी घालून घेणार आहे दूध. तर दूध घालत असताना आपल्याला यामध्ये गरम दुधाचाच वापर करायचा आहे. तर दूध आपलं दुसऱ्या शेगडीवर बऱ्यापैकी गरम झालं. अर्धा लिटर पूर्ण दूध मी यामध्ये घालून घेणार आहे. दूध घालत असताना हळूहळू घालायचं, नाहीतर रवा जो आहे तो गरम असल्याने शितोडे उडतात आणि चटका बसू शकतो. तर मीडियम गॅसवर छान हे सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता बऱ्यापैकी इथे मिश्रण जे आहे ते एकजीव झालेलं आहे. आपण जे एक वाटीचं मेजरमेंट घेतलं होतं त्याला आपल्याला बरोबर अर्धा लिटर दूध पुरेसं आहे, त्यामुळे अर्धा लिटर दुधापेक्षा कमी किंवा जास्त वापरायचं नाही आहे. दुधामध्ये केला की शिरा हा जास्त टेस्टी लागतो, त्यामुळे मी दुधाचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर पाण्यामध्ये करायचा असेल तर जेवढं मी इथे मी दूध वापरलेलं आहे तेवढंच पाणी घ्यायचं. आता इथे यामध्ये मी आणखी दोन चमचे इतकं तूप घालून घेतलं, छान मिक्स केलं आणि आता यामध्ये सेम वाटीने एक वाटी इतकी मी साखर ॲड करून घेतलेली आहे. किंवा तुम्ही तुमच्या आवडीने साखर इथे थोडीफार कमी केली तरी काही हरकत नाही आहे, पण परफेक्ट मेजरमेंट आहे. किंवा आंबा तुमचा किती गोड आहे त्याचा अंदाज घेऊनच यामध्ये साखर घालायची. इथे मी जो घेतलेला होता आंबा तो फारसा गोड नव्हता, त्यामुळे साखर मी एक वाटी प्रॉपर घेतलेली होती. आता छान मिक्स करून झालं की यामध्ये वेलची पावडर घातली आणि एक वाटी मँगोची प्युरी केलेली होती ती घालून घेतली.
आणि जे शिल्लक राहिलेलं तूप होतं त्यामध्ये मी ड्रायनट्स तळून घेतले होते, ते देखील यामध्ये घालून घेतले आणि छान हे सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तर ड्रायनट्स ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असतील तर घालून घ्या, नाही घातले तरी काही हरकत नाही आहे. आता हे सगळं साहित्य घालून झालं की दोन ते तीन मिनटं मी याला छान असं मिक्स करून घेणार आहे. आणि आता सर्वात शेवटी महत्त्वाचा भाग म्हणजे यामध्ये मी घालून घेणार आहे एक चमचा इतकं बटर. तर बटर हे सॉल्टेड बटर आहे, एकदा तुम्ही आवर्जून घालून पहा, शिऱ्याला छान अशी एक वेगळी टेस्ट येते. तर आता बटर घातलं, आता छान आपल्याला हा मिक्स करून घ्यायचा आहे. बरं, इथे आपण जे तूप वापरलेलं आहे ते पूर्ण एक वाटी तूप मी या शिऱ्याला वापरलेलं आहे. म्हणजे आपण शिरा भाजताना जे थोडं थोडं तूप वापरलं ते आणि शिल्लक राहिलेलं जे तूप होतं त्यामध्ये मी ड्रायनट्स तळून घेतलेले आहे. आणि छान हे आता आपण दोन ते तीन मिनटं मिक्स करून घेतले. शिरा जो आहे तो आपला पॅन सोडायला लागलेला आहे आणि आपल्या शिऱ्याला जी आहे ती शाईनही फार सुंदर आलेली आहे. तर परफेक्ट आपला मऊ लुसलुशीत असा शिरा तयार झालेला आहे. आता आपण हा शिरा जो आहे तो सर्व करून घेऊया. आणि मजेची गोष्ट म्हणजे हा शिरा मी थोड्या वेगळ्या पद्धतीने करणार आहे. म्हणजे एका वाटीमध्ये मी बर्फ जो आहे तो फ्रीज करून घेतलेला होता. आता हा बर्फ आपण एका दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि सोबतच इथे मी घेतलं होतं चॉकलेट जे मेल्ट करून घेतलेलं आहे. आता हे चॉकलेट जे आहे ते आपल्याला या बर्फावर घालून घ्यायचं आहे आणि या चॉकलेटची आपल्याला वाटी करून घ्यायची आहे. तर स्पॅच्युलाच्या साहाय्याने मी सगळीकडे ही चॉकलेट एकसारखी पसरवून घेणार आहे. तर इथे पाहू शकता खूप छान आपलं चॉकलेट इथे स्प्रेड झालेलं आहे. सगळीकडे या पद्धतीने चॉकलेट पसरवून घेतलं की थोडा वेळ आपल्याला दोन ते तीन मिनटं वाट पाहावी लागेल. म्हणजे बर्फ जो आहे तो आपोआप सेपरेट होतो आणि जी चॉकलेटची वाटी आहे ती देखील आपोआप सेपरेट होती. तर इथे दोन ते तीन मिनिटांनी तुम्ही पाहू शकता खूप सुंदर अशी आपली चॉकलेटची वाटी तयार झालेली आहे. तर आज या चॉकलेटच्या वाटीमध्ये मी सर्व करणार आहे शिरा. तर तुम्हाला जर शिरा या वाटीमध्ये आवडत नसेल तर तुम्ही काहीही सर्व करून मुलांना देऊ शकता, मुले आवडीने नक्की खातील. तर आता आपण सर्विंग करून घेऊया. चॉकलेटची वाटी मी एका प्लेटमध्ये ठेवली आणि आपण जो शिरा तयार केला होता तो सोबतच वरती आणखी ड्रायनट्स घालून गार्निशिंग करून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता मस्त मऊ लुसलुशीत असा mango Sheera आणि सोबत चॉकलेटची वाटी. तर या पद्धतीने जेव्हा तुम्ही मुलांना नाश्ता सर्व करून देताल शिऱ्यासोबत वाटीही आवडीने खातील. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.